नमस्कार मित्रांनो, कोणासाठी कितीही काहीही करा, काहीच उपयोग नसतो. आयुष्यात बिनधास्त जगायचं, कोणाचे वाईट करायचे नाही, कोणाचे वाईट चिंतायचे नाही, कोणाच्या पाठीमागे वाईट बोलायचे नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगा, काही कमी पडत नाही. फरक तर अजिबात पडत नाही. कुणासाठी वाईट वाटून घ्यायचं नाही. लोकांची विविध रूपे असतात. सकाळी गोड बोलतात आणि रात्री कुणी काही डोक्यात भरवलं की तोंड पाडून बसतात किंवा कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात, ज्याच्याशी तुमचा काहीही पण संबंध नसतो. आजकाल लोक देवावर पण नाराज होतात. तुम्ही कोण? कोणी कितीही वाईट बोलो किंवा वाईट करण्याचा प्रयत्न करो, आपण त्यांच्याशी तसेच व इतरांविषयी चांगलेच बोलायचे आणि चांगलेच वागायचे. बोलण्यात स्पष्ट वक्तेपणा ठेवायचा. कोणाच्या आयुष्यात डोकवायचे नाही आणि कोणाविषयी मागे वाईट चर्चा करायची नाही. फक्त स्वतःबरोबर दुसऱ्यांचे हित चिंतायचे. कोणाच्या पुढे पुढे करायचे नाही. आयुष्य मस्तीत पण शिस्तीत जगायचं. थंड पाणी आणि गरम पाणी जसं कपड्यावरच्या सुरकुत्या घालवतं, तसेच डोकं शांत आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवतं. नेहमी हसत राहा. हा सुंदर जन्म पुन्हा नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.